समस्त सद्गुरूंना माझं सादर वंदन. मी Dr.Vrushali Joshi, सेवानिवृत्त प्राध्यापक, भौतिकशास्त्र, आपल्यासमोर श्रीमंत राजयोगी महिपतीनाथ महाराजांच्या पदाचे निरूपण करण्याकरता उपस्थित झाले आहे. तब्बल तीन महिन्यानंतर मी पुन्हा प्रयत्न करत आहे. परदेशी असल्याने व स्वास्थ्यगत कारणाने मी काही दिवस हे कार्य करू शकले नाही, त्याबद्दल क्षमस्व. आता महिपतीनाथ महाराजांचं या जीवनाविषयी त्यांना काय वाटलं आणि विठोबाला ते सांगतात की कुठलंच सख सुख मला मिळालं नाही रे, का नाही मिळालं त्याची कारणे पुढे दिलेली आहेत आणि कसं ते सुख मिळेल, शेवटी कशात सुख सापडतं याचे पण वर्णन या पदात आहे. श्री निलेश पुरंदरे यांच्या सद्गुरू महिपतीनाथ धुलीबा महाराज यांच्या अलौकिक वाङ्मय संपदा या ग्रंथात पन्नासावे हे पद आहे. पदावरती येण्यापूर्वी मी सुख म्हणजे काय असतं याविषयी बोलू इच्छिते. याबद्दल समर्थ रामदास स्वामी म्हणतात की जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूच शोधून पाहे, मना त्वाची रे पूर्व संचित केले, तयासारखे भोगणे प्राप्त झाले. समर्थ रामदासांनी शेकडो वर्षापूर्वी हे वाक्य लिहून ठेवले आहे. या वाक्यातून प्रश्न निर्माण केला नसून मनुष्य स्वभावाचे वर्णन केले आहे. मोठ्या सुखांच्या मागे लागलेल्या माणसांची अवस्था नेहमी भांबावलेली असते, कारण सुख मिळत नाही आणि त्याची चातकासारखी वाट बघणे असते आणि ते जेव्हा समोर येते तेव्हा उशिरा मिळाल्याचा खेद होत असतो. पुन्हा हे सुख कधीच मिळणार नाही या विचारात सुख खऱ्या खऱ्या अर्थाने उपभोगता येत नाही. दररोजच्या जगण्यातील त्याच त्याचपणामुळे येणारा ताण, या जगण्याचा येणारा प्रचंड उबग, सुखाच्या मोठ्या क्षणाची वाट पाहता पाहता होणारी आपली प्रचंड दमछाक, या सर्वांवर उपाय म्हणजे या रोजच्या जगण्यातसुद्धा जे अतिशय छोटे छोटे सुखाचे क्षण लपलेले आहेत ते डोळसपणे हेरण्याची, ते शोधण्याची आणि ते उपभोगण्याची वृत्ती असा असायला लागते. कोणी म्हणेल रोजच्या जगण्यात कसलं सुख आलंय सुख, रोजच्या जगण्यातही सुख बघता येतं. बाळ अगदी काळं कुळकुळीत जरी असलं तरी त्याचं जे चेहऱ्यावरचं स्माईल असतं, हसू असतं, ते पाहूनसुद्धा आनंदी होता येऊ शकतं. घरातल्या झाडांवरती उमललेल्या फुलाला पाहूनसुद्धा सुख पाहता येतं. नैसर्गिक दृश्यांमध्येही सुख असतं. नदी, समुद्र, पहाड, वृक्षवल्ली आणि झूमधली जनावरंसुद्धा पाहून काही जणांना सुख उपभोगता येऊ शकतं. आणि छोट्या छोट्या गोष्टीतून वाफावलेला चहा, वेळेवर मिळणाऱ्या गोष्टी, ज्या गोष्टी आपल्याला परमेश्वराने दिल्या आहेत त्या त्या मांडण्यामध्ये सुद्धा सुख लपलेलं असतं. आणि कलांमध्ये जसे संगीत आहे, नृत्य आहे, इतर कला, चित्रकला वगैरे असतात, त्यातूनही सुख घेता येऊ शकतं. फक्त आपल्याला ते पाहण्याची प्रवृत्ती पाहिजे आणि तसं विचार करण्याची सरणी पण पाहिजे. त्यात प्रत्येकाचं कुसळ पाहण्याची जर प्रवृत्ती असली तर सुख उपभोगता येत नाही. दुसऱ्याला नेहमीच टोचून बोलण्याची प्रवृत्ती किंवा त्याचं चांगलं झालेलं न बघण्याची प्रवृत्ती आणि बऱ्याचशा क्रोध, अहंकार अशा प्रवृत्तींमुळे सुख दिसतच नाही आणि प्रत्येक वेळा अवकाळा येते आणि माणूस आपल्याला स्वतःच खूपच दुःखी समजायला लागतो. या मानव जीवनात तुम्ही जर तुमच्या प्रयत्नांची पराकाष्ठा कराल तर पुढील जीवनात तुम्हाला आध्यात्मिक देह मिळू शकेल असे हे प्र प्रभुपाद म्हणतात. तुमचा आध्यात्मिक देह तुमच्याचमध्ये आहे आणि तो या या भौतिक जीवनाच्या दोषातून मुक्त झाला की लगेच त्या आध्यात्मिक देहाचा विकास होतो. जो मनुष्य परमेश्वराला आणि श्रीकृष्णाला जाणतो तो देहत्यागानंतर दुसऱ्या भौतिक शरीराचा स्वीकार करण्याकरता पुन्हा परत येत नाही. म्हणून कुत्र्या मांजराप्रमाणे आपण व्यर्थ कालापव्यय करू नये. आपण सुखसमाधानात राहावे, परंतु त्याच वेळी आपण कृष्णभावात आणि ईश्वरभावात असावे. त्यामुळे आपण सुखी होऊ. ईश्वराला जाणून घेतल्याविना आणि ईश्वराशी भावातीत झाल्याविना खरी शांती आणि सुख मिळण्याची शक्यता नाही. मला माझ्या स्वास्थ्याकरता मी या कालांतरात खूप साधना केली आणि शांती आणि सुख आणि स्वास्थ्य मिळण्यासाठी सद्गुरूची प्रार्थना केली आणि गुरु गुरुकृपेमुळे आता मी पूर्ण बरी आहे आणि आजच्या स्थितीत पुन्हा हे कार्य करण्याकरता उद्यत झाले आहे. महिपतीनाथ महाराजांनी आपल्या पदात जग कसं असतं, आपल्या कातड्याचे जोडे शिवून जरी आपण दुसऱ्याला घातले तरी तो कधीच आपल्याला चांगलं म्हणणार नाही. प्रत्येक विषयात तो आपल्याला वेडं वाकडं बोलेल किंवा आपल्याला त्रास देऊ लागतो. तो महिपतीनाथ महाराज विठोबाला विचारतात आहे. पद असे आहे, त्याचं ध्रुवपद आहे की काय करू मी सांग विठोबा कोठे सुख नाही रे, हात जोडितो आता त्रासलो चरणी ठाव देई रे. या ध्रुवपदात महिपतीनाथ महाराज म्हणतात आहे की मला विठोबा मला कुठंच सुख लागत नाही रे आणि मी तुला हात जोडतो आहे, खूप त्रासलो या संसारात, भौतिक संसारात त्रासलो आहे आणि तू आपल्या चरणी मला ठाव दे, म्हणजे तू मला आपल्या चरणी राहू दे. स्नान संध्या करू लागलो म्हणती देव लस लसी, उगीच बसता मलिन म्हणती रांडेचा आळशी. नाथ महाराजांच्या पदामध्ये काही त्या काळच्या शिव्या थोडेसे असे शब्द वापरले गेले आहेत आणि पदात वापरले म्हणून मलाही ते म्हणावे लागत आहे. ते म्हणतात आहे, स्नान संध्या करू लागलो, देवाची पूजा करू लागलो, उगीच बंद बसता मलिन म्हणती रांडेचा आळशी. जर मी स्नान संध्या केली तर म्हणतात देवा देवाच्या मागे लागला आहे, आणि जर मी काहीच केलं नाही, अंघोळ केली नाही, तसाच बसला राहिलो तर म्हणतात की आळशी आहे. करिता हा संसार बोलती विषय आवडती यासी, घेताची संन्यास त्रासला म्हणती संसारासी. करिता हा संसार बोलती विषय आवडती यासी, म्हणजे जर मी संसारात आपल्या सुख भोगू लागलो आणि संसारात रमलो तर ते म्हणतात हा विषयी आणि कामना प्रिय माणूस आहे, कामनांच्या वासनांच्या मागे लागलेला आहे. आणि घेताची संन्यास त्रासला म्हणती संसारासी. जर मी संन्यास घेतला तर लोक म्हणतात की हा संसाराला कंटाळला आहे आणि म्हणूनच याने संन्यास घेतला. म्हणजे दोन्हीकडेही गत नाही. संसाराचं सुख भोगलं तर म्हणे विषयी भोगी माणूस आहे, आणि नाही भोगलं, संसार सोडला तर म्हणतात की सं संसाराला त्रासला म्हणून सोडले.
थोडे भक्षिता करीती टवाळ्या आदृष्टी नाही रे, फार खाय त्या कुटुंबा घातकी राक्षस हा पाही रे. थोडे भक्षिता म्हणजे जर कमी जेवलो, खाल्लं, कमी खाल्लं तर करीती टवाळ्या आदृष्टी नाही रे, तरी टवाळ्या करतात की म्हणे एवढा तर दुबळा होऊन राहिला आहे आणि एवढंसं थोडं खातो आहे. आणि फार खाय त्या कुटुंबा घातकी राक्षस हा पाही रे, म्हणजे जर जास्ती खाणारा जेवणारा माणूस असेल तर त्याला म्हणतात हा कुटुंब घातकी आहे, कुटुंबाला खायला काळ भुईला भार, आणि हा जास्ती खातो, राक्षसासारखा खातो आहे, राक्षस आहे. म्हणजे तिकडेही गत नाही की कमी खाल्लं तरी त्रास आणि जास्त खाल्लं तरी त्रास. आणि लग्न करिता म्हणती मा माजला विचार करू तरी कसा, न करिताची नपुंसक म्हणती शंड पोसला जसा. लग्न जर केले तर म्हणतात की माजला आहे, विचार करत नाही आणि लग्न करून बसलेला आहे. आणि जर लग्न नाही केले तर नपुंसक म्हणतील आणि शंड म्हणतात की म्हणे याला काहीच आहे नाही म्हणून हा लग्न करीत नाही. होताची संतान बोलती पुरता भिकारचोट जसा, नका तोंड कोणी पाहू निपुत्रिक जगामध्ये दुर् दुर्दशा. जर संतान झाली, पुत्र झाला, पुत्री झाली तर म्हणतात कसा पुरता हा भिकारचोट झालेला आहे, एवढे लेंडार उत्पन्न करून ठेवले. आणि नका तोंड पाहू निपुत्रिक जगामध्ये दुर्दशा. तर हा निपुत्रिक आहे, याला पुत्रच झाला नाही, काहीच नाही ह्याला, तर ह्याचं तोंडही नका पाहू. आणि अशी जगामध्ये त्या पुत्र न झालेल्या वांद स्त्री या पुरुषाची दुर्दशा होते. कीर्तन करिता टाळकुट्या हा बडबडीत जाई रे, मुखवाटे पाप्याचा कधीही हरी हरी ना येई रे. कीर्तन जर केले तर त्याला म्हणतात की हा तर टाळकुट्या आहे, नुसतं बडबड करतो, प्रवचन करतो आहे. आणि जर कीर्तन नाही केले, मुखावाटे पाप्याचा कधीही हरी हरी ना येई रे, तर हा कधी हरिहरी पण बोलत नाही, हा अतिशय पापी आहे असंही म्हटले जाते. स्त्रियेसी देता अलंकार भूषणे प्रीती लाविती, न देताची करंटा मेला गाऱ्हाणे सांगती. जर आपल्या स्त्रीकरता अलंकार भूषणे आणून दिली प्रीतीने प्रेमाने तर तो म्हणतो की जास्तीच प्रेमात आलेला आहे. आणि न देताची जर तिला काही दिले नाही तर करंटा मेला गाऱ्हाणे सांगती, काही काही बहाणे सांगतो आणि हा करंटा आहे, काहीच आणत नाही. मूळ पाठवून बहीण आणविता जात्या वर्ते गाती, न देताची ओवाळणी बोटे कडकडाट मोडती. बहिणीला जर आपण आणली घरी आणि जात्यावर वरती जे गाणे असतात ती गाणी म्हटली तिला जाताना जर ओवाळणी नाही दिली तर ती पण कडकड करते आणि जर ओवाळणी दिली तर ती दृष्ट काढल्यागत बोटे मोडते. जावयाला करिता पाहुणा मामा मामा वाहिरे, दिवाळी दसऱ्यासाठी रुसतो तोंडची न पाहिरे. जावयाला आपण बोलवून त्याचा पाहुणा केला तर तो मामा मामा त्यावेळेला म्हणतो आणि जर त्या दिवाळी दसऱ्याला त्याला विचारलं नाही, रुसतो रुसतो, मग तो तोंडही पाहायला जावई तयार होत नाही. उपाध्यासी द देता दक्षिणा स्तुती बहुत करीतो, न देताची यजमान दरिद्री लोकांपाशी सांगतो. घरात आलेल्या पूजा सांगणाऱ्या ब्राह्मणाला किंवा कोणत्याही यज्ञकार्य धर्मकार्यात आलेला उपाध्याय त्याला आपण भरपूर दक्षिणा दिली तर तो स्तुती करतो, खूप स्तुती करतो. आणि जर जराही दक्षिणामध्ये कमी दे देण्याचा प्रयत्न केला तर तो हा यजमान दरिद्री आहे असं सगळ्या लोकांमध्ये सांगत फिरतो. नाही सुख संसारी तिळभर महिपती अनुभव घेतो, नाही सुख संसारी तिळभर महिपती अनुभव घेतो, सुखादुःखावर मारुनी लाता नरहरी नाम गातो. तर सं महिपतीनाथ महाराज यात म्हणतात आहे की संसारामध्ये तिळभरसुद्धा सुखचा अनुभव येत नाही माणसाला आणि सुखादुःखावरती लाता मारून नरहरी नावा नाथ महाराजांचे नाव घेतो. म्हणजे सुखदुःख बाजूला ठे ठेवायचे आणि आपल्या सद् सद्गुरूचे नरहरीनाथ महाराजांचे नाव गात राहायचे असं महिपतीनाथ करतात. एके दिवशी हत्तीवरता मिरवत जाई रे, एके दिवशी घाली लंगोटी खेटरही नाही रे. म्हणजे एके दिवशी तू हत्तीवर मिरवत जाशील, खूप सारे तुला वस्त्र अलंकार भूषण सगळं असेल आणि एके दिवशी तुझा दिवस असाही येऊ शकतो की तू नुसती लंगोटी घालतो आहे आणि खेटर म्हणजे पायामध्ये वहाणासुद्धा नसतील, असा तुझा दिवस येऊ शकतो. काय करू मी सांग विठोबा, कुठेही सुख नाही रे. म्हणजे मला विठोबा, हे विठ्ठला तू मला सांग, कुठेही सुख नाही रे. महिपतीनाथ महाराज आपल्या पदातून सुखाचे वर्णन करतात आहे. शेवटी सद्गुरूच्या शरण जावे तेव्हा सुख पावेल असे ते सांगत आहे. आणि संसारातील हा अनुभव घेतल्यावर ते पुढे म्हणत आहे, दुसरे पद असे आहे की कोणी कुणाचे नाही रे बा, विचारिता हे मायेचं लाघव, अवघीच घुरघुस पाही रे बा.
म्हणजे ही कोणी कुणाचं नसतंच रे. आणि हे जर आपण मनातून विचार केला तर हे सगळं मायेचा पसारा आहे. अवघीच घुरघुस पाही रे बा, आपण त्या मायेमध्ये गुंतलेलो असतो. अमरपुरीहुनी वैभव जोडिले, रावणासंग काय गेलं रे बा. रावणाने एवढं वैभव जोडलेलं होतं, सोन्याची लंका केली होती, सर्व त्याच्याकडे संपूर्ण वैभव होतं, तरीसुद्धा त्याच्या संग काय गेलं रे बा, ह्याच्यावर विचार करायला हवा. याग आरंभुनी पुत्र निर्मिले, दशरथासंग काय गेलं रे बा. पुत्रकामेष्टी यज्ञ केला दशरथ राजाने आणि त्या दशरथ राजासंग शेवटी काय गेलं रे बा, ते ओळखून घ्यावे. स्वगोत्र बोळवूनी स्वराज्य स्थापिले, पांडवासंग काय गेलं रे बा. पांडवांनी तर आपलं पुरतं गोत्र बोळवलं, म्हणजे गोत्राची त्यांना सगळ्यांचा ना मृत्यू झाला आणि त्याच्यानंतर त्यांना स्वराज्य मिळालं. तर आणि पांडवांसंग त्याच्यानंतरही त्यांच्या मृत्यूनंतर काय गेलं रे बा, असे ते प्रश्न विचारत आहे. नरहरी महिपती हितगुज सांगे, गुरुच्या चरणी लाग रे बा. त्यात महिपतीनाथांना एक हिताची गोष्ट सांगत आहे की गुरुच्या चरणी लाग रे बा. सगळ्या संसाराच्या जंजालातून बाहेर पडण्याकरता जर आपल्याबरोबर काहीच जाणार नाही आहे तर निदान सर्व सुखाच्या अपेक्षा सोडून गुरुच्या चरणी लागावे असं नरहरीनाथ महिपतीनाथ महाराजांना सांगत आहे. सद्गुरुनाथ महाराज की जय.